नमस्कार, मी पूनम अर्णे. लास्ट टाईम अदाई वॉटरफॉलला गेले होते, पण तिथे पोलीस मिळाले होते. मग ना ह्यावेळी परत एकदा गेले, पण आम्ही सकाळीच गेलो. त्याच्यामुळे बघा इथे सुरुवातच झाली आहे मिनी वॉटरफॉल बघायची. बघा पाय घट्ट लावा, कारण इथे स्लिपरी बुळबुळीत झालं असल्यामुळे खरंच घसरायला होतं आहे. आणि मी आता इथे चालली आहे. हे मला ना इकडचं ग्रीनरी खूप आवडतं, हा निसर्ग हिरवीगार हे मस्तपैकी छान वाटतं. आणि बघा हे वरती वॉटरफॉल दिसत आहेत. मी तिथे जायची काही रिस्क घेणार नाही, मी कधीच घेत नाही, कारण आपला जीव आपला सुरक्षित राहिलेला चांगला. बघा इथे छोट्या छोट्या वॉटरफॉलला मी एन्जॉय केली ह्या पाण्यामध्ये आणि आपलं हे लांबूनच मोठे मोठे धबधबे बघितले आणि मग रिटर्न यायला निघाले. बघा इकडे मस्तपैकी तुम्ही येणार असाल ना तर new पनवेलच्या स्टेशनवरून ना हार्डली 11-12 मिनटं लागतात, खूप जवळच आहे. नेचर खूप मस्त आहे. तुम्ही पण इथे आलात ना हे छोट्या छोट्या वॉटरफॉलमध्ये लहान मुलांना घेऊन एन्जॉय करू शकतात. नक्की या.